राज्यात सध्या महानगरपालिकांच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. संपूर्ण राज्याचे लक्ष सध्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीकडे लागले आहे. जवळपास सर्वच पक्षांनी मुंबईतील उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. उद्या म्हणजे तीस जानेवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. मात्र तरीही काही नेते पक्षांतर करताना दिसत आहेत. उमेदवारी न मिळाल्याने अनेक नाराज नेते अखेरच्या क्षणाला दुसऱ्या पक्षात प्रवेश करत असल्याचे दिसत आहे. अशातच आता मुंबईत भाजपला मोठा धक्का बसला आहे. एका माजी महिला नगरसेविकाने भाजपची साथ सोडत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊयात. आसावरी पाटील यांनी ठाकरे गटात प्रवेश. मुंबईतील बोरिवली पूर्वेच्या प्रभाग क्रमांक तेरामधील भाजपच्या माजी नगरसेविका आसावरी पाटील यांनी आज मातोश्री येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांचे पक्षात स्वागत केले. यावेळी शिवसेना नेते सचिव खासदार अनिल देसाई, शिवसेना उपनेत्या माजी महापौर किशोरी पेडणेकर, विभाग प्रमुख उदेश पाटेकर, विभाग संघटक शुभदा शिंदे तसेच इतर पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. भाजपला मोठा धक्का. आसावरी पाटील यांच्या प्रवेशामुळे आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीपूर्वी शिवसेना ठाकरे गटाची ताकद वाढली आहे, तर अखेरच्या क्षणी भाजपला मोठा धक्का बसला आहे. आसावरी पाटील यांनी नेमक्या कोणत्या कारणामुळे भाजपची साथ सोडत ठाकरे गटात प्रवेश केला याबाबत माहिती समजलेली नाही. मात्र त्यांच्या पक्षप्रवेशामुळे आगामी निवडणुकीत ठाकरे गटाला मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. नाशिकमध्येही भाजपला धक्का. नाशिकमध्ये शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची युती होताच भाजपला मोठा धक्का बसला आहे. भाजपच्या आमदार देवयानी फरांदे यांचे खंदे समर्थक गणेश मोरे यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. काँग्रेसचे नेते शाहू खैरे, ठाकरे गटाचे माजी महापौर विनायक पांडे, यतीन वाघ, माजी आमदार नितीन भोसले यांच्या पक्षप्रवेशाला गणेश मोरे यांनी विरोध केला होता. मात्र तरीही या नेत्यांचा पक्षप्रवेश झाल्याने मोरे यांनी भाजपची साथ सोडली.